अपघातातून सावरत जिद्दीने 10वीच्या परीक्षेमध्ये 80% गुण मिळवून कुमारी संस्कृती पाटील हिने इतर विद्यार्थ्यांपुढे आदर्श ठेवला. आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे बालभवन डे स्कूलची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिने आपल्या प्रबळ इच्छाशक्ती आणि अपार मेहनतीच्या बळावर एक प्रेरणादायी यश मिळवले आहे. तिचे हे यश केवळ गुणांच्या प्रमाणात मोजता येणार नाही, तर ते तिच्या अखंड जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला संस्कृतीचा दुर्दैवी अपघात झाला, ज्यामुळे सलग 5 महिने ती शाळेत उपस्थित राहू शकली नाही. अशा परिस्थितीत बऱ्याच जणांचे मनोधैर्य ढासळते, मात्र संस्कृतीने हार मानली नाही. शेवटच्या 3 महिन्यात ती पुन्हा शाळेत नियमितपणे उपस्थित राहिली आणि संकुल प्रमुख मार्गदर्शक Gajare sir, Khot sir, Nagne sir इत्यादी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास सुरू केला. या कठीण काळात तिने कोणतीही तक्रार न करता अथक परिश्रम घेतले आणि अखेर 80.80% गुण मिळवत आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल केले. तिच्या या संघर्षमय पण यशस्वी प्रवासाने ती अनेक विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श आणि प्रेरणेचा स्रोत ठरली आहे. जिथे जिद्द असते, तिथे मार्ग सापडतोच. संस्कृतीच्या या यशाने हे पुन्हा सिद्ध झाले आहे. या विशेष कामगिरीबद्दल दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अमरसिंह देशमुख, सचिव, निरीक्षक, संकुल प्रमुख तसेच मार्गदर्शक शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने कुमारी संस्कृती सुधीर पाटील हिचे हार्दिक अभिनंदन आणि विशेष कौतुक करण्यात येत आहे. कुमारी संस्कृती पाटील ही पत्रकार सुधीर पाटील यांची सुकन्या आहे.